हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आषाढ स्पेशल.
अजून कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, सर्वात आधी लिंक तुम्हाला येईल. एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे आपण इथं गोड पुरीसाठी.
दोन वाटी पाणी घेतलेलं आहे.
पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवर. पूर्ण गूळ विरघळू द्यायचा आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करूया आणि याला थंड होऊ देऊया. गाळून घ्यायचं आपल्याला, कारण कचरा असतो गुळामध्ये. गुळाचं पाणी असं गाळून घ्यायचं आहे. पुरीचं मळूया आपण. गूळ ज्या वाटीनं घेतला आहे, पाणी ज्या वाटीनं घेतलंय त्याच वाटीनं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलेलं आहे. मीठ घालायचं आहे आता. तुपाचं मोहन घालायचं आहे आपल्याला दोन चमचे. गरम करून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतं म्हणून चमच्यानं करायचं. हातानं मिक्स करून घ्यायचं म्हणजे तूप सगळीकडं लागतं पिठाला. आता गुळाचं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. असं घट्ट मळून घेतलेलं आहे. तर याला पण झाकून ठेवायचं आहे. असा एक गोळा करून घेतलेला आहे. पीठ जरा घट्ट असतं, तर लाटायचं आहे. असं एवढं जाड लाटून घ्यायचं आहे. तर एक वाटीनं असे गोळे काढायचे. चार झालेले आहेत, आता काढून घेऊया. साईडचं सगळं गोळा करून परत याचा गोळा करून लाटायचा आहे. तेल कडक उकळलेलं आहे, आता घालून घ्यायचे. किती छान पुरी फुगत आहेत बघा.
मागची बाजू जरा जाड असते, त्यामुळे चांगलं तळून घ्यायचं.
मस्त खुसखुशीत परफेक्ट गोड प्रमाणात चांगल्या पुरी झालेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.
तेल सगळं निथळून मग काढायचं.
तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा आणि चॅनलला तेवढं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.